पाककला स्पर्धेत महिलांचा लक्षणीय सहभाग. मंगळवार दिनांक 20 ते शुक्रवार दिनांक 23 ऑगस्ट 2024 पर्यंत श्री Ganesh festival Belgaum 2024 हे आयोजन करण्यात आले असून आज या उत्सवाचा दुसरा दिवस महिलांसाठी आयोजण्यात आलेल्या पाककला स्पर्धा उत्साहात पार पडल्या. मुगापासून बनविलेले तिखट आणि गोड पदार्थ या संकल्पनेवर आधारित या पाककला स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. या स्पर्धेत मोठ्या संख्येने महिलांनी सहभाग नोंदविला. या स्पर्धेत मुगाचे तिखट व गोड विविध प्रकारचे पदार्थ स्पर्धकांनी बनवण्यात आले होते. या स्पर्धेबाबत अधिक माहिती देताना रुपाली जनाज म्हणाल्या, गेल्या 25 वर्षापासून सातत्याने गणेश फेस्टिवलचे आयोजन करण्यात येत असून या माध्यमातून महिलांसाठी स्पर्धा, विशेष सांस्कृतिक, मनोरंजनात्मक, प्रबोधनात्मक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी विविध स्पर्धांचे आयोजन केले जाते. संस्थेचे संस्थापक मनोहर देसाई यांनी या फेस्टिवलची सुरुवात केली होती. आज देखील तितक्याच उत्साहाने हा फेस्टिवल साजरा केला जातो. या दरम्यान आयोजनात येणाऱ्या सर्व कार्यक्रमांमध्ये नागरिकांनी सहभाग घ्यावा असे आवाहन त्यांनी केले. या स्पर्धेचे विजेत्या स्पर्धकांची निवड करण्यात आली. स्पर्धेत अनिता लोहार प्रथम, वनिता शिरोळ द्वितीय आणि गीता जुवेकर यांनी तृतीय क्रमांक पटकाविला, तर ज्योती काळे, वंदना पाटील आणि स्नेहल बांदिवडेकर यांनी उत्तेजनार्थ क्रमांक पटकावला. मुगाचे गोड पदार्थ बनविण्याच्या स्पर्धेत प्रथम क्रमांक रेखा देशपांडे, द्वितीय क्रमांक कल्पना पवार आणि तृतीय क्रमांक नमिता पाटील यांनी पटकाविला, तर उत्तेजनार्थ श्रद्धा काळे, गौरी खांडेकर, नेहा खटारे यांनी पटकाविला. धनश्री हलगेकर आणि प्रियांका कलकटकी यांनीही या स्पर्धेचे परीक्षण केले. गुरुवार दिनांक 22 ऑगस्ट रोजी शाहीर अभिजित कालेकर लिखित आणि लोकसंस्कृती नाट्यकला संस्था खानापूर प्रस्तुत जागर लोकसंस्कृतीचा हा कार्यक्रम होणार आहे. तर या उत्सवाच्या समारोपादिवशी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या नवरत्नांचा सत्कार करण्यात येणार आहे. गणेश फेस्टिवलच्या माध्यमातून आयोजनात आलेल्या सर्व कार्यक्रमाचा लाभ बेळगावकरांनी घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे.